नमस्कार मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावरून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने अरबाज पटेलची चांगलीच शाळा घेतलेली आहे. अरबाजचा घमेंड उतरवलेला आहे. मित्रांनो, आर्या आणि निक्कीचा मॅटर सॉल्व्ह झाल्यानंतर रितेश त्याचा मोर्चा अरबाजच्या दिशेने वळवतो आणि अरबाजला संपूर्ण घरासमोर खडेबोल सुनावतो. रितेश अरबाजला म्हणतो की या घरात जसे जसे दिवस पुढे जात आहेत तसा तुझा ॲग्रेशन वाढतच चालला आहे. संग्रामने निक्कीला पाण्यात टाकलं तर तुला प्रचंड त्रास झाला, मात्र तू जेव्हा जान्हवीला ओढत नेलं, एका महिलेवरती तुझी शक्ती दाखवली तेव्हा तुला काहीच वाटलं नाही का? तू पॅडी आणि जान्हवीला ज्या प्रकारे पकडून धरलं होतं ते किती लज्जास्पद दिसत होतं. त्यामुळे तुझ्यात जर एवढी ताकद असेल तर ती संग्राम पुढे दाखव आणि तुम्हाला या घरात शक्ती प्रदर्शनासाठी नाही आणलंय, जर डोकं असेल ना तर त्याचा वापर करा, असे म्हणत रितेश हा अरबाजची अक्कल काढतो. यावर अरबाज त्याची बाजू मांडायला जातो, मात्र रितेश त्याच्यावर आवाज करत त्याला गप्प बसवतो. तर मित्रांनो, अरबाजबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा.